हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल शेवभाजी. शेवभाजी बनवण्याचं साहित्य बघूया. मी इथे शेवभाजीची शेव घेतलेली आहे. इथे मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले, इथे टोमॅटो घेतलेले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण, चवीनुसार मीठ. चला मग आपण आता सुरुवात करूया. मी इथे चार कांद्यांपैकी तीन कांदे कट करून घेतीये आणि ते मिक्सरला आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी इथे दोन टोमॅटोचे मोठ्या आकारामध्ये कट करून घेतीये. आपल्याला ते मिक्सरला बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता जो एक कांदा ठेवलेला होता तो एकदम बारीक असा कट करायचा आहे आपल्याला. कांदा बारीक असा कट करून झाला आहे. आता या टोमॅटोमधल्या बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या. बारीक असा कट करून घ्यायचा. आता आपण टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. प्युरी करताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. चांगली अशी प्युरी तयार झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे कांदा थोडासा परतून घेतीये. कांदा जास्त परतवायचा नाही, कांद्यामध्ये थोडासा कच्चापणा असतो तो जाईन इतकाच परतवायचा आहे. कांदा परतून झालेला आहे, आपण तो आता मिक्सरला काढून घेऊ. आता आपण हा कांदा मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेतीये. पाण्याचा वापर न करता चांगला असं बारीक झालेला आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतीये. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये बारीक केलेला कांद्याची प्युरी टाकून घेतीये.
मध्ये बारीक केलेला कांदा टाकून घेतेय. चांगला असं परतून घ्यायचं. त्यात मी थोडं मीठ टाकून घेतेय, त्यामुळे कांदा पटकन परतला जातो. चांगला असा परतवायचा. ते कांदा चांगला असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊ. मी इथे हळद टाकतेय, गरम मसाला, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि इथे धनापूड. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेते मी. मसाले चांगले परतून झालेले आहे. त्यामध्ये कट केलेला बारीक टमॅटो तो टाकून घेतेय. तो टमॅटो मऊ होण्यासाठी मी लो फ्लेमवर थोडा वेळ झाकण ठेवतेय. एक मिनिट झालेला आहे. तुम्ही बघू शकता चांगला असा टमॅटो मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण आता जी टमॅटोची प्युरी केलेली होती ती टाकून घ्यायची. चांगलं तेल सुटेपर्यंत आता मसाला परतून घ्यायचा. चांगला असं तेल सुटतंय. असाच अजून एक दोन ते तीन मिनिटासाठी अजून चांगलं परतवून घेतेय. मसाला तेल सुटेपर्यंत जर परतवला तर भाजीला तरी छान येते. आपल्या मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊ. शक्यतो भाजीला गरमच पाणी टाकायचं. चांगली अशी उकळी येऊ द्यायची. आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतेय. त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकून घेतेय.
तुम्ही बघू शकता, मस्त अशी शेवभाजीची भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये आता आपण शेव टाकून घेऊ. शेव टाकल्यानंतर काहीतरी एकच सेकंदासाठी फक्त गॅस चालू ठेवायचा, लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर शेवेचा जास्त गाळ होऊन जास्त घट्ट होते. त्यामध्ये आपण आता शेव टाकून घेऊ. मी आता गॅस बंद करतीये.
आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ.
एकदम ढाबा स्टाईल आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.